नमस्कार मंडळी, मी Sudhir Kule, S K Sudhir Kule या चॅनलवरती तुम्हाला तुम पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओमध्ये म्हणजे असा खास असा व्हिडिओ नाही, पण असं एक मी आता दुसऱ्या गावामध्ये आलो आहे. कोणतं गाव आहे थोडंसं तुम्हाला बघून अंदाज येतो का बघूया. ते नेहमी येत असेल त्यांना हा माहिती असेल. तर आज मी कुठे आलो आहे, ढांगर या गावी. मंडणगडपासून थोडं पुढे पाटरोडच्या इथून पुढं जर आलो तर सुरले लागतं पाटगाव, त्याच्यानंतर हे ढांगरगाव. त्या ढांगर या गावी आलेलो आहे. असं निसर्ग सौंदर्य आणि नटलेलं गाव आहे, खूप छान वाटतं आहे. तर पण या गावामध्ये तुम्हाला दाखवतो क काय काय आतमध्ये आपण. हे बघा, आता आपण इथे एस टी फिरते, एस टी फिरण्याची जागा इथे. इथून हे बोर्ड लागलेला आहे बघा, हा बोर्ड आहे ढांगर गावठण. बोर्ड नंतर आपण इथून असं आतमध्ये शिरतो, जाऊया. तर इथून असं ही गावची रचना आतमध्ये, हे बघा, हे अशी घरं आहेत इकडे. हे बघा, या गावांमध्ये मी तुम्हाला नेहमी म्हणतो माझ्या व्हिडिओमध्ये की कोकणातल्या गावांची परिस्थिती सगळ्या खूप सध्या खूप बिकट आहे. आणि या बिकट परिस्थिती कारण त्याला इलाज नाही आहे, कारण काय लोक उदरनिर्वाहासाठी मुंबईला स्थलांतरित झाले. तर हे बघा, हे सगळी घरं आहेत ना, ही सगळी बंद आहेत, सगळी बंद आहेत घरं सगळी, ही सगळी घरं बंद आहेत. हे आमची एक बहीण आहे, तिला बघायला आलो होतो या घरात. हे एक घर फक्त उघडं आहे, बाकी ह्या एरियामध्ये सगळी घरं बंद आहेत. ते सगळं वरती हे बघा, सगळी झाकून ठेवलेली घरं आहेत ती सगळी. हे पण घर बंद आहे, हे बंद आहे. तुम्हाला दाखवतो पहिल्या कॅमेऱ्याने. हे बघा, हे घरसुद्धा बंद आहे, हे बंद आहे, हे हे घर फक्त चालू आहे. ही इथे फक्त दोन तीन घरं चालू आहेत, बाकी सगळी बंद आहेत. हे बघा, हे सुद्धा घर बंद आहे.
सगळी घरं बंद आहेत.